नमस्कार मंडळी, काही दिवसांपूर्वी मी व्हाईट सॉस पास्ता बनवला होता आणि ती रेसिपी तुम्हाला खूप आवडली होती आणि आज मी दुसऱ्या पद्धतीने बनवणार आहे आणि ती ना अगदी सोपी पद्धत आहे आणि तो तुम्हाला आवडेलसुद्धा आणि मुलांनासुद्धा खूप आवडेल. एकदम सिंपल पद्धतीने असं मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी तीन मोठे मोठे कांदे घेतलेले आहेत. त्याचं प्रमाणसुद्धा सांगते, कारण मी का तीन कांदे घेतलेले आहेत हे तुम्हाला दाखवते मी. तर आत्ता मी तेल घेतलेलं आहे दोन मोठे चमचे आणि कढीपत्ता टाकलेला आहे आणि हे कांदे जे बारीक चिरलेले होते ना ते आता फोडणीला देऊन घेतले. तर मी ते आता भाजून घेते. जास्त भाजायचं नाही आहे किंवा अगदीच कच्चं वगैरे पण ठेवायचं नाही आहे. फास्ट गॅसवर भाजून घ्यायचा. आता कांदा जरासा नरम झालेला आहे आणि याच्यानंतर आणखीन बघा इतका झाला की मग त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घेतले. ते मी दोन मीडियम साईजचे घेतले होते आणि कांदेसुद्धा मी मीडियम साईजचे तीन घेतले होते. तर आता हे टॅमॅटो जे आहेत ते आपल्याला छानपैकी परतवून घ्यायचे आहेत. खूप जास्त परतवायचं नाही आणि ना या रेसिपीला काहीच वेळ नाही लागत आणि पटकन बनते. आणि आता मी मीठ टाकून घेतलं आहे आणि शिमला मिरची आहे ना ती अर्धी वाटी घेतली होती, म्हणजे एक शिमला मिरची आहे मीडियम साईजची. आणि थोडेसे वाटाणे आहेत ते फ्रोझन नाही आहेत, जे आत्ताच मी आणले होते बाजारातून, तर ते मी घेतलेले आहेत. तीसुद्धा अर्धी वाटीच आहे. आणि तुमच्याकडे काहीही भाज्या असतील ना, कोणत्या पण तुमच्याकडे भाज्या असतील तर ते तुम्ही टाका. फ्लावर वगैरे टाकू नका किंवा कोबी वगैरे नका टाकू, म्हणजे जे काय फळभाज्या असतील ना ते तुम्ही टाका, म्हणजे जसं की फरसबी वगैरे. तर माझ्याकडे गाजरसुद्धा होता, तर मी हा अर्ध्यापेक्षा जरासा मोठा असा गाजर घेतला आहे. आणि आत्ता ना बाजारामध्ये हे गाजर यायला लागलेले आहेत जे ऑरेंज कलरचे असतात ते. या ज्या भाज्या आहेत ना त्या आपल्याला खूप जास्त परतवून घ्यायच्या नाहीत किंवा शिजवून घ्यायच्या नाहीत, कारण त्याचा जेव्हा आपण बाईट घेईल ना तर त्यावेळी ते चावताना दाताखाली खूप छान त्याचा ना फ्लेवर यायला पाहिजे, क्रंचीनेस यायला पाहिजे म्हणून. आणि मी आलं लसूणची पेस्ट जी आहे ना ती जेव्हा मी कढीपत्ता टाकला ना त्याच वेळी टाकायला हवं होतं, पण काय ना मी पूर्वा लसूण सोलत होती आणि मग तिने द्यायला वेळ लावला आणि मी त्यात विसरून गेले. तर मग जेव्हा लग तिने आणून दिली तोपर्यंत तर माझ्या लक्षात आलं अरे मी टाकलंच नाही आहे म्हणून. तर आता मी नंतर टाकली. आणि हा माझा घरगुती मसाला आहे तर मी तोच वापरलेला आहे. आणि याच्यामध्ये ना मॅगी मसालासुद्धा मी टाकलेला आहे. मॅगी मसाल्याचे दोन पॅकेट टाकलेत, कारण की आपला जो पास्ता आहे ना मी तो किती घेते तो पण तुम्हाला दाखवते. तर मॅगी मसाला ना नक्की टाका, त्याच्यामुळे ना याची टेस्ट खूप छान येते. तर आता तो टाकताना माझा व्हिडिओ रेकॉर्ड झाला नाही तर त्याबद्दल सॉरी. तर आता मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलं होतं भरपूर, ते टाक पातेलं बघा भरून आहे माझं थोडंसं कमी. आणि त्या पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये हा पास्ता टाकून घ्यायचा आहे. पास्ता मी किती घेतला आहे तर तीन वाट्या मी घेतलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही करा. आणि मी तेल घेतलेलं आहे एक चमचा आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि पास्ता उकळवताना आपल्याला ऐंशी टक्के इतका उकळवायचा आहे.
किंवा ऐंशी टक्क्यापेक्षा जरा कमी जरी केलात ना तरीसुद्धा चालेल. आणि हा जो पाण्याचा जो स्टॉक आहे ना तो आपल्याला ठेवायचा आहे, कारण पुढे जाऊन तुम्हाला मी सांगते काय करायचं ते. आणखी आहे ना दुसरी पण एक पद्धत आहे, ती पण एक दिवशी मी तुम्हाला दाखवेल, पण ती तर अगदीच सोपी आहे आणि खरं तर ना मुलांना खूप आवडते ती. पण मी म्हटलं की आज ना आधी ही शेअर करावी म्हणून मी अशीच दाखवते. त्यानंतर टाकलेला आहे सोया सॉस, तो मी एक चमचा इतका घेतलेला आहे, एक चमचा इतकाच घेतला आहे. खरं तर मी ना केमिकलच्या ह्या ज्या वस्तू आहेत ना ते जास्त करून वापरत नाही. आणि हे जे दोन चमचे टॅमॅटो सॉस घेतलेला आहे, स्वीट अँड स्पायसी असतो ना तो आहे हा. आणि त्यानंतर मी थोडंसं, माझी मुलं थोडीशी मोठी आहेत त्याच्यामुळे मी हा वापरते. तुम्हाला जर का स्वीट फक्त वापरायचा असेल तर तुम्ही तो वापरा. आता आपल्या ज्या भाज्या आहेत त्या छान परतवून झालेल्या आहेत. त्यानंतर जो पास्ता आहे तो पण मी निथळून घेतलेला होता, तो आता मी त्याच्यामध्ये ओतून घेते आणि तो मिक्स करून घ्यायचा. आता आपण मिक्स करताना ना काय होतं, तो ना घट्ट व्हायला लागतो, सतत घट्ट व्हायला लागतो आणि तो ना आपल्याला ज्यूसी ठेवायचा आहे. ज्यूसी खाण्यामध्येच खरंच जी मज्जा आहे ना, म्हणजे ज्यूसी पास्ता असेल ना तर तोच खायला खूप छान लागतो. असा घट्ट घट्ट झाला ना तर तो छान लागत नाही. तर जेव्हा तो घट्ट व्हायला लागतो ना तर तेव्हा मग आपण जे पाणी बाजूला काढून ठेवलेलं आहे ना ते त्याच्यामध्ये ओतत राहायचं, पण कुठे कुठे ते मी तुम्हाला ते पण दाखवते. आणि खरं तर ना आणखीन एक वेगळी पद्धत आहे, मी दुसऱ्या पद्धतीने पण करते. हा जेव्हा मसाला रेडी झाला होता ना तर त्याच्यामध्येच ना मी गरम पाणी टाकते आणि पास्ता न उकळता त्याच्यामध्ये टाकते आणि मग त्याच्यामध्ये मॅगीसारखा तो शिजवून घेते. तर ते सुद्धा ना तो पास्तासुद्धा खूप छान लागतो. एक दिवशी मी तसासुद्धा करून दाखवेन तुम्हाला. खरं तर मी बऱ्याच वेळा तो बनवते, ज्याने ना वेळ नाही लागत अजिबात, पटकन बनून जातो. म्हणजे मॅगी कशी पटकन बनते तसाच तो बनतो. आणि त्याचंसुद्धा फक्त पाणीचं प्रमाण तेवढं लक्षात ठेवायला लागेल, तर आपल्याला किती पाणी लागतं ते. तर आता मला तीन वाट्या मी पास्ता घेतलेला आहे ना, तर त्याला मला तीन वाट्याच पाणी लागले, जेव्हा की मी त्याला सत्तर टक्के शिजवलं आहे. म्हणजे त्याप्रमाणे बघा तुम्हाला तसं चार वाट्या पाणी लागेल. आणि जर का घट्ट वाटत असेल ना त्याच्यामध्ये तर थोडंसं गरम पाणी परत एकदा टाकायचं वाटी, म्हणजे त्याच्यामध्ये तर चुकत नाही अजिबात. तर मी जेव्हा बनवेल तेव्हा मी तुमच्याबरोबर परत एकदा शेअर करेल. तर आता मी दोन क्यूब घेतलेले आहे चीजचे आणि ते आता मी त्याच्यावरती किसून टाकलेले आहेत. आता हे किसून टाकल्याबरोबर तुम्हाला माहिती आहे चीज जे आहे ना लगेचच मेल्ट व्हायला लागतं, तर आणि एकाच ठिकाणी ना घट्ट व्हायला लागतं, म्हणून आहे ना पटकन ते मिक्स करून घ्यायचं, नाहीतर एकाच ठिकाणी सगळा चीज होऊन जाईल. आणि आपला पास्ता आहे त्याच्यामध्ये पण ग्रेव्ही नाही आहे, त्याच्यामुळे तो एकाच ठिकाणी जाऊन बसेल. म्हणून मी परत एकदा पाणी टाकलं आहे, कारण की आता ते घट्ट झालेलं आहे ना म्हणून. आणि तो हा जो पास्ता आहे तो थोडासा असा ज्यूसी ज्यूसीच ठेवायचा आहे आपल्याला. तर असं करता करता मी जवळजवळ तीन वाट्या याच्यामध्ये पाण्याचा जे आपलं स्टॉक आहे ना ते मी त्याच्यामध्ये ओतलेला आहे. आणि हा असाच पास्ता ठेवायचा आहे ज्यूसी एकदम, आणि ताटामध्ये वाढेपर्यंत तो असाच राहिला पाहिजे. आता बघा माझे हे जे चीज आहे ना तो जिथे जिथे जाऊन बसला आहे तर त्याच्या ज्या गाठी आहेत त्या आपल्याला मिक्स करेपर्यंत परत आपला पास्ता आहे तो थोडासा घट्ट व्हायला लागतो. म्हणून आहे ना मला असं तीन वाट्या पाणी लागलं आणि ते खूप जास्त शिजवण्यात काय अर्थ नाही आहे, म्हणून खूप जास्त शिजवायचं नाही, नाहीतर लगेच गाळ होऊन जातो. आणि हे जे जे रोल आहेत ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, पीळ आहे ना त्याचा तो सुटायला लागतो आणि सगळीकडे असं पसरवून जातो तो आपला, त्याचं डिझाईन तसं राहत नाही आणि पास्ता सगळा असा विस्कडल्यासारखा दिसतो. तर आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. बघा आपला पास्ता रेडी आहे. तर बघा तुम्हाला याच्यापेक्षासुद्धा आणखीन म्हणजे ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही आणखीन त्याच्यामध्ये पाणी टाकू शकता, कारण की पाणी अजून आपल्याला उरलेलं आहे तर ते तुम्ही टाकू शकता. मला जसं हवं आहे तसं मी करून घेतलेलं आहे आणि तुम्हालासुद्धा लागेल तसं तुम्ही पाणी टाका. आणि मला पूर्ण बाजारात शोधूनसुद्धा कोथिंबीर सापडली नाही, नाहीतर ती वरून टाकली असती तर खूप छान लागली असती, म्हणजे दिसली असती. टेस्टसाठी काही नाही, पण माझ्याकडे कोथिंबीर मला मिळाली नाही, नाहीतर मी वरून टाकली असती. पण पास्ता एक नंबर असा झाला होता. तुम्हीसुद्धा करून नक्की बघा, खूप छान होतो हा पास्ता. तर तुम्हीसुद्धा असाच करता का की आणखीन कुठल्या वेगळ्या पद्धतीने करता, तर ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.